केंदूर पाबळ जिल्हा परिषद गटात प्रफुल्ल शिवले यांची सहावी उज्जैन यात्रा उत्साहात संपन्न. एकवीस हजार लोकांनी घेतले उज्जैन श्री महाकालेश्वरचे दर्शन. आगामी जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर केंदूर पाबळ जिल्हा परिषद गटात प्रफुल्ल शिवले यांची जोरदार तयारी चालू असून नुकतीच त्यांची सहावी उज्जैन श्री महाकालेश्वर यात्रा मोठ्या उत्साहात पार पडली. या भागात कायम राजकीय दबदबा असणारे प्रफुल्ल शिवले यांनी उज्जैन यात्रेच्या माध्यमातून मतदारसंघातील सुमारे एकवीस हजार लोकांना श्री महाकालेश्वरचे दर्शन घडवले. यात्रेच्या निमित्तानं पहिल्या ट्रेनपासून ते सहाव्या ट्रेनपर्यंत लोकांचा उत्साह मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत होता. केंदूर पाबळ जिल्हा परिषद गटातील धामारी, जातेगाव, मुखई, पाबळ, केंदूर, करंदी, पिंपळे जगताप, वाजेवाडी, आपटी, वढू बुद्रुक या गावांमधील ग्रामस्थांनी व नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग घेऊन श्री महाकालेश्वराचे दर्शन घेतले. प्रफुल्ल शिवले यांच्या या कार्याबद्दल लोकांनी भरभरून आशीर्वाद दिले व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. Bharari News वृत्तसेवा.
सर्वांना माझा श्री स्वामी समर्थ. आता आमच्या पाबळच्या वाबळेताई यांनी सांगितलेच आहे की दादांनी ज्या प्रकारे केंद्राची जशी आम्ही जवळजवळ चार ते पाच वर्ष झाली केंद्र चालवतोय, पण त्या केंद्राच्या ज्याप्रमाणे प्रगती होत होती, म्हणजे स्वामींच्याच मनात होतं की ते जी प्रगती घडायची ती दादांच्या हातून घडावी. म्हणूनच योगायोग असा की स्वामींची एक सहा फुटाची प्रतिमा त्या केंद्रामध्ये आली. त्याचा म्हणजे लोकार्पण सोहळा ज्यावेळेस होता त्या लोकार्पण सोहळ्याच्या वेळेस दादा त्या ठिकाणी दर्शनासाठी आले व दादांनी फक्त सेवेकरांनी इच्छा प्रकट केली व दादांनी ती इच्छा तीच पूर्ण केली सर्व सेवेकरांची. आणि आज ते काम मोजून दोनच महिन्यात पूर्ण केलं. आणि ते काम पाहण्यासाठी दादा रात्रीचे कोणत्याही त्या भागात जर दौऱ्यासाठी असले तर रात्री अकरा बारा वाजता त्या केंद्रात जाऊन काम कसं झाले प्रत्यक्ष पाहणी करून, म्हणजे खरंच म्हणजे नाही का बोलावे तसे करावे त्याची वंदावी पावले, याचं उत्तम उदाहरण कोण असेल तर आपले प्रफुल्ल दादा आहेत. आणि अजून एक सांगायचं झालं तर म्हणजे माझ्या डोळ्यासमोर घडलेला प्रसंग आहे. मी केंदूरला जात असताना का दादांचा मेळावा होता आणि मेळाव्याच्या बाहेर दादांचा पोस्टर लावला होता आणि एक म्हातारे आजी त्या दादांच्या फोटोला पाहून दर्शन घेत होत्या. आणि या हीच म्हणजे खरी पोच पावती दादांना की तुम्ही खूप मोठं काम केलंय, कारण सर्वसामान्य माणूस या ठिकाणी येऊ शकला नाही नसता, पण त्यांना या ठिकाणी आणून उज्जैनचं दर्शन घडवलंय, हेच तुमच्या कामाची पोचपावती आहे. आणि देव तुम्हाला व स्वामी तुम्हाला नक्कीच याचं फळ शंभर टक्के देणार याची मी सर्वांच्या वतीने ग्वाही देतो. धन्यवाद.
नमस्कार, जय श्री महाकाल. मी स्वाती सचिन वाबळे, अ, केंदूर पाबळ गटातील पाबळ मधील फुटणवाडीमधील अ, ग्रामस्थ. आज मी सर्वांना हेच सांगू इच्छिते की आमच्या पाबळमध्ये स्वामी समर्थांचं एक केंद्र होतं. दादांनी आता आपण सर्वांनी पाहिलंय, दादांनी कसं नियोजन केलं आहे, कशा पद्धतीने आपल्याला महाकालचं दर्शन दिलेलं आहे. पण त्याचबरोबर एक छोटासा प्रसंग सांगते. आमच्या अ, पाबळ केंद्रामध्ये स्वामी समर्थांचं केंद्र आहे. त्या केंद्रात आपलं साधं केंद्र होतं. दादा आरतीला आले, एकच शब्द टाकला, दादा आमच्या केंद्राचं दरबाराचं काम करायचंय. दादांनी कोणताही पाठी पाठीपुढे पाहिलं नाही. लाखोच्या घरात तिथं खर्च करून आज भव्य दिव्य असं स्वामींचं केंद्र उभं केलंय, माझ्या बापाचं केंद्र उभं केलंय आणि त्याचा मला सार्थ अभिमान आहे. ते केवळ प्रफुल्लदादा शिवले यांच्यामुळे शक्य झालं. त्यांच्या सहकार्यानेच आपलं ते केंद्र उभं राहिलं. आणि सर्वात मोठं म्हणजे आज पा या महाकालच्या दर्शनासाठी सर्व स्तरातील अगदी लहान मुलांपासून ते वयोवृद्धांपर्यंत आपण दर्शन आपल्याला केवळ आणि केवळ दादांमुळेच मिळालेलं आहे. कारण आपण स्वतःहून इथपर्यंत येणं तर शक्यच नव्हतं आणि जरी शक्य झालं असतं तरी इतकं सुंदर रीतीने नियोजन, त्यांची टीम प्रत्येक वेळेस आपल्या समोर येऊन विचारत होती, काही पाहिजे का, काही कमी आहे का, म्हणजे इतकं आपुलकीने प्रेमाने आपल्या घरातले पण विचारणार नाही इतकं त्यांनी आपल्यासाठी केलेलं आहे. आणि त्यांचा हा कामाचा आलेख पाहता, इतका उंच असा आलेख पाहता आपण फक्त श्री महाकालच्या चरणी हीच प्रार्थना करूया की दादा तुमच्याकडून समाजकार्य तर होणारच आहे आणि ही हे जे तुमचं जे स्वप्न आहे ते अगदी उच्च स्तरापर्यंत जाऊ दे. एक टप्पा, दुसरा टप्पा, तिसरा टप्पा पूर्ण होऊ दे आणि तुमच्या पाठीशी आमचं केंदूर पाबळ गटातील सर्व सर्व म्हणजे सर्वच भाविक जन उभे राहणार ही महाकाल चरणी तुम्हाला शब्द देते. आणि खरंच दादा तुमच्याकडून हे कार्य होऊ देत आणि तुमचं मी पाबळ फुटणवाडीच्या वतीने खूप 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 असे आभार मानते. किती आभार मानले तरी कमीच आहे, आपल्याकडे वेळ थोडा आहे म्हणून. पण खरंच प्रत्येकाने महाकालच्या चरणी हीच आज नम्र विनंतीने आणि नम्रपणे प्रार्थना करूया की दादांचे जे काही स्वप्न आहे ते उच्च स्तरापर्यंत जाऊ दे आणि त्यांच्याकडून समाजकार्य घडू दे. Thank you.